श्रोतेहो नमस्कार. आजच्या कोजागिरीच्या दिवशी आवर्जून तुमच्यासाठी सूर बहार ग्रुपचा रंगारंग कार्यक्रम घेऊन आलो आहे. आदरणीय बापू चौधरी सरांच्या शिष्यांनी खास सोबती ज्येष्ठ नागरिक संघासाठी सजवलेली ही संगीत मैफिल. आजच्या या व्हिडिओत आपण हृदयाच्या तालावर गणेशाला नाचवायचंय. अबीर गुलाल उधळत कानडा राजा पंढरीचा आणि एकवीरा आईला डोंगरावरी न्यायचंय. राजहंसानी सांगितलेल्या प्रीतीच्या खुणा सलोना साजनला कुहू कुहू करणाऱ्या कोकिळाच्या आवाजात ऐकवायच्या. दिवट्या मशालीच्या लख्ख प्रकाश पाडून नेहमीची रायाची घाई थांबवायची आहे. एक ख्वाब तर पाहायचा आहे, पण सिलसिला होऊ द्यायचा नाही, नाहीतर माझे मन तुझे होऊन जाईल. बात नजरों की सुनते सुनते बिना रूठे आई भवानीच्या कृपेने सर्व भक्तांना श्रोत्यांना तारून न्यायचंय. चला तर मग अशा पूर्ण तयारीनिशी आजच्या या कोजागिरीच्या दिवशी या गाण्यांचा व्हिडिओचा आस्वाद घेऊया. नमस्कार.
हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, उजळली त्रिभुवने प्रकाशली सारी मने, छंद घुमे आनंदाचा आज. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे. हृदयाच्या तालावर नाचे गणेशू, निनादती पैंजणे.
म्हणे नाम घेता भक्त होती दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
सुनो सजना पपीहे ने, सुनो सजना पपीहे ने कहा सबसे पुकार के, संभल जाओ चमन वालों, संभल जाओ चमन वालों कि आई दिन बहार के। सुनो सजना, सुनो सजना.
माझी हीच धून, तुझी माझी पटे खूण, तुझी माझी हीच धून, तुझे प्राण माझे प्राण, तुझे प्राण माझे प्राण, माझे मन तुझे मन, तुझे प्राण माझे प्राण, माझे मन तुझे मन, तुझे प्राण माझे प्राण, माझे मन तुझे मन, तुझे प्राण माझे प्राण, माझे मन तुझे मन.
देखा मचल के जिधर बिजली गिरा दी उधर, देखा मचल के जिधर बिजली गिरा दी उधर, किसका जला आशियाँ बिजली को ये क्या खबर, किसका जला आशियाँ बिजली को ये क्या खबर. आइए मेहरबान, बैठिए जाने जा, शौक से लीजिए जी इश्क के इम्तिहान।
भीड सांगतो चोखोबाची सुरे राखतो पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाणी दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदांनाही नाही कळला अंधकार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
राजहंस सांगतो कीर्तीच्या तुझ्या कथा. आ, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता, हृदयी प्रीत जागते जाणता अजाणता.
कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी ग, कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी.
कोल्यांचा धंदा हाय जीवा उधारी ग, कोल्यांचा धंदा हाय जीवा उधारी.
पाठीशी उभी हाय एक वीराई ग, पाठीशी उभी हाय एक वीराई.
पाठीशी उभी हाय एक वीराई ग, पाठीशी उभी हाय एक वीराई.
धनी माझा गेलाय मारंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा. धनी माझा गेलाय मारंडोलीला, अवचित सुटलाय वादळी वारा.
एक वीराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यांवरी. एक वीराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यांवरी.
चुराए चैन रातों को जगाए, चुराए चैन रातों को जगाए, पिया का ये चलन है और मैं हूँ खिलौना सा सजन है और मैं हूँ। जिया में अगन है और मैं हूँ खिलौना सा सजन है और मैं हूँ। घर नाती गोती सोडून या घर नाती गोती, निघून जावे तया संगती, सोडून या घर नाती गोती, निघून जावे तया संगती, कुठे तेही ना ठावे, कुठे तेही ना ठावे, आज कुणीतरी यावे, आज कुणीतरी यावे, ओळखीचे व्हावे, आज कुणीतरी यावे, आज कुणीतरी यावे. नेहमीच राया तुमची घाई, नका लावू गठूड बांधायला. येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला. गाव आहे आपलं बारा कोसा, डोंगा तुमचा असावा कसा. गाव आहे आपलं बारा कोस, डोंगा तुमचा असावा कसं. उन्हातान्हात चालण्याचा तास, उन्हातान्हात चालण्याचा तास, दिल्या ती चपल्या चांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी तशी मी नांदायला.
देखो रूठा ना करो, बात रब की सुनो.
हम न बोलेंगे कभी, तुम सताया ना करो.
देखो रूठा ना करो.
कुहू कुहू बोले कोयलिया, कुहू कुहू बोले कोयलिया, गूंज गूंज में भौरे डोले, गुनगुन बोले आ, कुहू कुहू बोले कोयलिया. सज सिंगार ऋतु आई बसंती, आ, सज सिंगार ऋतु आई बसंती.
आ जैसे नार कोई हो रसवंती. सा रे ग ग रे सा ग म ग म ग म रे सा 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 नी ध नी ध ध ध ध ध ध ग म ध नि.
जैसे नार रे तू आई बसंती, डाली डाली कलियों को देख लिया तूने, फूल फूल पंखुड़ियाँ खिले, मैं
जैसे नार कोई हो रसवंती, बोले
आ, बोले कोयलिया.
लागले रोगते मागे फिराया लागले. मी तुला मी तुला रेंगाळताना पाहिले, मी किनारे सरकताना पाहिले, मी किनारे सरकताना पाहिले. मी मला मी मला आक्रंदताना पाहिले, मी किनारे सरकताना पाहिले.
मेघानो वृक्षानो वेलीनो कळ्यानो फुलानो, वेलीनो कळ्यानो फुलानो, तेरी भी चुप मेरी भी चुप, कोणाला काही सांगू नका. कबूल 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 कबूल. निसर्ग राजा ऐक सांगते, गुपित जपलंय र, कोणी माझ्या मनात लपलंय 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 र.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, तूने कचली राह में है सिलसिले हुए.
आ, ये गिला है आपकी निगाहों से, फूल भी हो दरमियाँ तो फासले हुए.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए,
दूर तक निगाहों में है गुल खिले हुए। आ,
वाजविता हातात भरणी तुला आवडी वाजविता चौघडे. प्रगत्या द्वारे तुला आली पूर्ण जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आब गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग आंबे गोंधळाला ये.